मुंबई येथे वारकरी साहित्य परिषद आढावा बैठक संपन्न. वारकरी साहित्य परिषद आढावा बैठक दिनांक सतरा आणि एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला मुंबई येथे स्वामीनारायण मंदिरात हवव विठ्ठल काकाजी पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. महाराष्ट्र राज्यात आणि राज्याबाहेर सुद्धा नामाचा प्रसार आणि जनजागृती, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा, पर्यावरण संगोपन हे कार्यक्रम दिनांक अकरा अकरा दोन हजार अकरापासून वारकरी साहित्य परिषद कार्य करीत आहेत. त्या अनुषंगानं महाराष्ट्रातील जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्षांना मुंबई येथे स्वामीनारायण मंदिरात आजपर्यंत केलेल्या कामाची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळेस नामदार रामदास आठवले, सामाजिक न्यायमंत्री, भारत सरकार यांची प्रमुख उपस्थिती होती. आठवले यांनी आपल्या मार्गदर्शनात मी सदैव वारकरी साहित्य परिषदेच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असून सहकार्याची, मदतीची भावना व्यक्त केली. हबप विठ्ठल काकाजी पाटील यांनी त्यांच्या मार्गदर्शनात गाव तेथे वारकरी साहित्य परिषद महिला मंडळ आणि पुरुष मंडळ स्थापना करणे अशा सूचना सर्व जिल्हाध्यक्षांना दिल्या. गावात महिला हरिपाठ आणि संत जनाबाई, संत मुक्ताताई भजनी मंडळ तयार करण्यासाठी सूचना देण्यात आल्या. वारकरी साहित्य परिषदेचे सचिव हबप सदानंदजी मोरे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. यावेळेस महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील वारकरी संप्रदायाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात मंगलचरणी आणि दीप प्रज्वलनानं करण्यात आली. शेवटी आरती आणि पसायदानानं ही बैठक पूर्ण झाली. Bureau report, Marathi nine news, Mumbai.